तारीख होती वीस नोव्हेंबर दोन हजार वीस. ठिकाण ठाण्याच्या भिवंडी शहरातील नवी बस्ती नेहरू नगरचा परिसर. शोएब रशीद शेख हा सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगा याच ठिकाणाहून अचानक बेपत्ता होतो. दोन दिवस त्याचं कुटुंब वेड्यासारखा त्याचा शोध घेतं, पण मुलगा काही सापडत नाही. शेवटी शोएबचं कुटुंब भिवंडी शहर पोलीस ठाण्यात आपला मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार देतं. दिवसामागून दिवस जातात, पण पोलिसांना देखील शोएबचा थांगपत्ता लागत नाही. रहस्यमयरित्या गायब झालेल्या शोएब सोबत नक्की काय घडलं याबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण येतं. दोन वर्षानंतर पोलिसांना माहिती मिळते की शोएबचा खून झालाय आणि आरोपी आहे त्याच परिसरात एका मस्जिदमध्ये बाबागिरी करणारा Gulam Rabbani. ही बातमी वाऱ्यासारखी पसरते आणि पुन्हा एकदा भिवंडीमध्ये खळबळ उडते. पोलीस चौकशीसाठी गुलाम रब्बानीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आणतात, पण तो पोलिसांसमोरच तिथून पळ काढतो. त्यानंतर तीन वर्षांनी आता आरोपी गुलाम रब्बानीला पोलिसांनी उत्तराखंडमधून अटक केले. त्यामुळे या प्रकरणाची पुन्हा एकदा जोरदार चर्चा रंगली आहे. मागील साडेचार वर्षात शोएब शेख प्रकरणात अतिशय नाट्यमय घडामोडी घडलेल्या पाहायला मिळतात. पण साडेचार वर्षांपूर्वी वीस नोव्हेंबरला शोएब सोबत नेमकं काय घडलं होतं, त्याची दृश्यम चित्रपटातील कथेप्रमाणे हत्या कशी करण्यात आली, त्याचीच सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. भिवंडीतील नवी बस्ती परिसरातील नेहरू नगरच्या मशिदीमध्ये Gulam Rabbani हा काम करायचा. त्या ठिकाणी बाबागिरी करत मशिदीच्या बाजूला त्यांनी त्याचं किराणा दुकान देखील थाटलं होतं. त्याच दुकानात गुलाम रब्बानीने एके दिवशी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचं बोलल्या जाते आणि अत्याचार करताना नेमकं शोएब रशीद शेख या सतरा वर्षीय मुलाने त्याला पाहिलं होतं. ही गोष्ट शोएब कुणाला तरी सांगेल आणि त्यातून पोलीस आपल्याला अटक करतील या भीतीने आरोपी Gulam Rabbani याने वीस नोव्हेंबर दोन हजार वीसच्या रात्री शोएबला एक प्रकारे आमिष दाखवून आपल्या दुकानात बोलवलं आणि त्याच दुकानात त्याची गळा दाबून हत्या केली. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने शोएबच्या मृतदेहाचे तुकडे केले. काही तुकडे त्याने नेहरू नगरच्या रस्त्यालगतच्या कचऱ्यात टाकून दिले, तर मृतदेहाचा काही भाग आणि डोके आपल्याच किराणा दुकानात गाडून टाकले. इकडे शोएबचं कुटुंब चिंतेत होतं. त्यांनी शोएबच्या बेपत्ता होण्याची तक्रार देखील स्थानिक पोलीस ठाण्यात दाखल केली. कुटुंबाने आणि पोलिसांनी खूप शोध घेऊनही शोएबचा शोध लागला नाही. शोएब कधी सापडणार नव्हता, कारण त्याची भयानक हत्या झाली होती. पुरावाही नष्ट झाला होता. परंतु हे सर्व शोएबच्या कुटुंबाला माहिती नव्हतं. त्यांना हे सुद्धा माहित नव्हतं की आपल्या समोर आपल्याच परिसरात राहणाऱ्या Gulam Rabbani याने शोएबची हत्या केली. पण शेवटी दोन वर्ष उलटल्यानंतर त्याच मशिदीमधील एका इमाम व्यक्तीने शोएबचा खून झाल्याची बातमी शोएबच्या कुटुंबियांना सांगितली. या प्रकरणातील आरोपी Gulam Rabbani हा आहे हेही त्या इमाम व्यक्तीने सांगितलं. हे ऐकून कुटुंबाला धक्काच बसला. त्यांनी तात्काळ भिवंडी शहर पोलीस ठाणे गाठलं आणि ही माहिती पोलिसांना दिली आणि ठाणे गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे यांच्या नेतृत्वात या प्रकरणाचा तपास पुन्हा सुरू झाला. पोलिसांनी देखील ताबडतोब गुलाम रब्बानीला मशिदीमधून ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनमध्ये आणलं. परंतु त्या ठिकाणी त्याला कळालं की आपल्याला दोन हजार वीसच्या प्रकरणात चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. त्यामुळे पोलीस ठाण्यातील गर्दीचा फायदा घेत गुलाम रब्बानी तिथून पळ काढण्यात यशस्वी ठरला आणि दुसऱ्या राज्यात स्थलांतरित झाला. पोलीस त्याच्या मागावरच होते, पण तरीही तीन वर्षे तो पोलिसांना सापडला नाही. शेवटी एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ घारगे यांच्या पथकाला आरोपीच्या लोकेशनची माहिती मिळाली. माध्यमातील बातम्यानुसार गुलाम रब्बानीला पोलिसांनी उत्तराखंड येथून ताब्यात घेतले. त्यानंतर त्याला भिवंडीला आणले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने शोएबच्या हत्येची कबुली दिली. पोलिसांच्या मदतीने मोठा फौजफाटा तैनात करत आरोपी गुलाम रब्बानीला घटनास्थळी नेण्यात आलं. ज्या ठिकाणी शोएबच्या मृतदेहाचे तुकडे त्याने पुरले होते त्या किराणा दुकानात खोदकाम चालू झालं. तेव्हा मृतदेहाच्या तुकड्यांचे काही बारीक अवशेष फॉरेन्सिकच्या पथकाला मिळाले आणि साडेचार वर्षांनी शोएब शेख प्रकरणाचं रहस्य उलगडलं. या प्रकरणाचा अधिक तपास चालू असून हत्येमागे इतर काही कारणं आहेत का, या गुन्ह्यात आणखीन कोणी सहभागी आहे का, याचा शोध चालू आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपी गुलाम रब्बानी शेखवर खून, पुरावे नष्ट करणे आणि पोक्सो कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. आईने यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की आमचा मुलगा बेपत्ता झाल्यापासून आरोपी गुलाम रब्बानी हा आमच्याच परिसरात राहत होता. तो आमच्या संपर्कातही होता, पण त्याने कधीही आपण हत्या केल्याची कुणकुण सुद्धा लागू दिली नाही. पण इतक्या वर्षांनी आता त्याला अटक झाली आहे. आमच्या निष्पाप मुलाची निर्घृण हत्या करणाऱ्या या आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी शोएबच्या आईने केली. दोन हजार पंधराला अभिनेता अजय देवगणचा हिंदी चित्रपट दृश्यम हा रिलीज झाला होता. त्या चित्रपटाची कथा भिवंडीमध्ये सत्यात उतरली. हे पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. दरम्यान या सर्व घटनाक्रमावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.